गाजराचा हलवा कोणाकोणाला आवडतो बरं सांगा मला कमेंटमध्ये. थंडी आली की गाजर भरपूर येतात, त्यामुळे मग आज गाजराचा हलवा अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ना गाजरं किसायची झंझट ना काही. गाजरं किसायची म्हटलं की खूप कंटाळा येतो, कंटाळवाणं काम असतं. म्हणून गाजरं न किसता झटपट हलवा कसा करायचा ते आपण पाहणार आहोत. 1 किलो गाजराचा हलवा, तुम्ही रंग आणि टेक्स्चर पाहू शकता. याच्यामध्ये खवा वगैरे काही ॲड नाही, अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे 1 किलो गाजर स्वच्छ धुवून शिलून घेतलेले आहेत आणि त्याचे असे बारीक बारीक काप केलेले आहेत. कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप घातलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तमालपत्र, मोठी वेलची आणि छोटी वेलची घाला, नाहीतर छोटी वेलची घातली तरी चालते. आता यामध्ये मी हे सगळं घातलेलं आहे. छान ते परतून घेते साजूक तुपामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला गाजराच्या फोडी घालायच्या आहेत. आता गाजराच्या फोडी घातल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही. गाजराला अंगचंच पाणी व्यवस्थित सुटतं. ते छान व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपल्याला लगेच कुकरचं झाकण लावायचं आहे आणि आधी मोठा फ्लेम ठेवायचा आहे. एक वाफ शिट्टी धरली की मग लगेच गॅस जो आहे तो कमी करायचा आहे आणि 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता इथे 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद केलेला आहे. आता इथे बघू शकता तुम्ही गाजराला जे आहे ते बघा किती पाणी सुटलेलं आहे. आता हे गाजर जे आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्हाला दाखवते मी, हे बघा किती मऊ झालेले आहेत. आता काय करायचं, यामधलं जे तमालपत्र आणि मोठी वेलची आहे ना ती काढून घ्यायची. गाजर व्यवस्थित हलवून घ्यायचे, पुन्हा गॅसवर ठेवायचं आणि इथे फुल क्रीम मिल्क दूध घेतलेलं आहे मी, तुम्ही कुठलंही घेऊ शकता. आणि दूध जे आहे ते तापून टाकलं तरी चालेल किंवा असं टाकलं तरी चालेल. दूध याच्यामध्ये घातल्यानंतर फाटत वगैरे काही नाही. तर अगदी फुल फॅट जे क्रीमचं दूध असतं ते मी घेतलेलं आहे. ते याच्यामध्ये घालून छान त्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला आवडीनुसार साखर घालायची आहे. आता इथे मी 1 किलो गाजरासाठी 1 वाटी साखर घातलेली आहे. आता काय करायचं, पुन्हा 2 चमचे साजूक तूप घ्यायचं आणि त्यामध्ये तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने ड्रायफ्रूट असतील अवेलेबल त्या हिशोबाने घालायचे. व्यवस्थित त्यांना फ्राय करायचं आणि ते सुद्धा ह्या गाजरच्या हलव्यामध्ये घालून द्यायचे. ते पुन्हा परतून घ्यायचं, छान मस्त उकळी येते. आता इथे गाजराचे तुम्हाला काप दिसत असतील, पण नंतर बघा असं टेक्स्चर येतं छान हलव्याला, रंगही सुरेख येतो. नंतर त्यामध्ये वेलची पूड घातलेली आहे मी आणि पुन्हा ते छान परतून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता गाजराचा हलवा किती सुंदर झालेला आहे, टेक्स्चर खूप छान आलेलं आहे, खवा वगैरे काही वापरलेला नाही. तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही माझी झटपट गाजराच्या हलव्याची रेसिपी कशी वाटली. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.